पराभवानंतर भारताची टीम कुठे? ऑस्ट्रेलिया, इंग्लंड सेमीफायनलसाठी दावेदार, तर पाक फिसडी टीम कोणत्या क्रमांकावरती आहे? संपूर्ण महिला वर्ल्ड कपच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, काल भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका या दोन्ही देशांच्या महिलांमध्ये सामना झाला. यामध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला. पॉईंट टेबलमध्ये त्यांनी मोठी झेप घेतलेली आहे. तर सेमीफायनलची रेस आता रोमांचक झालेली आहे. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पॉईंट टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा रिझल्ट लागू शकला नाही. त्यांचे पाच पॉईंट आहेत आणि ते पहिल्या क्रमांकावरती आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावरती इंग्लंड आहे. इंग्लंडच्या टीमने दोन सामन्यापैकी दोन विजय मिळवलेले आहेत आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावरती भारताची टीम आहे. भारताने तीन सामन्यामध्ये दोन विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांची नेट रन रेट साऊथ आफ्रिकेच्या शानदार आहे, त्यामुळे ते तिसऱ्या क्रमांकावरती आहे आणि साऊथ आफ्रिकेची टीम चौथ्या क्रमांकावरती आहे. पाचव्या क्रमांकावरती बांगलादेश, सहाव्या क्रमांकावरती श्रीलंका, सातव्या क्रमांकावरती न्यूझीलंड आणि आठव्या क्रमांकावरती पाकिस्तानची टीम आहे. मित्रांनो, पाकिस्तानचे तीन सामन्यामध्ये तिन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांची टीम थोडक्यात टुर्नामेंटच्या बाहेर जाण्याच्या मार्गावरती आहे. त्यांना या मालिकेमध्ये एक पराभव आणि त्यांची या मालिकेमधून एंट्री होणार आहे बाहेरच्या मार्गावरती. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? वरील चार टीमा सेमीफायनलमध्ये प्रवेश करतात, तर कोणत्या चार टीमा सेमीफायनलमध्ये जातील आणि भारताची टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.